नमस्कार मंडळी, नाना पटोले यांच्याकडून काँग्रेसचे प्र-, प्रदेशाध्यक्ष पद निघून गेल्यावर त्यांना काँग्रेसची सत्य परिस्थिती कळायला लागलेली आहे. नाना पटोले ज्यावेळेस काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष होते त्यावेळेस ते वारंवार सांगायचे की राज्यात काँग्रेस पुन्हा सत्तेवर येईल, पण प्रत्यक्ष ग्राउंड लेवलला मात्र तशी कोणतीही तयारी नव्हती. महाविकास आघाडीच्या प्रयोगातून काँग्रेस सत्तेवर आली खरी, पण ती आघाडी काही टिकली नाही, त्यांची सत्ताही टिकली नाही. त्यावेळेस काँग्रेसला सत्तेवर आणण्यासाठी तत्कालीन शिवसेना कारणीभूत ठरली, अन्यथा काँग्रेस सत्तेत आली नसती. पण महाविकास आघाडीचा बुडबुडा फुटला आणि काँग्रेस ही सत्तेच्या बाहेर गेली. आताही विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसला केवळ सोळा जागा मिळालेल्या आहेत. काँग्रेस महाराष्ट्रातून वाईप आउट होते की काय अशी एकंदरीत परिस्थिती आहे. निवडणुकीच्या पूर्वी हेच नाना पटोले पटोले ज्यांच्याकडे प्रदेशाध्यक्ष पद होतं ते मोठमोठ्या गमजा मारत होते की आम्ही इतक्या जागा मिळवू, आम्ही तितक्या जागा मिळवू, राज्यात महाविकास आघाडी पुन्हा सत्तेत येईल वगैरे वगैरे. पण सत्य परिस्थिती ही त्यांना कळत होती. कार्यकर्त्यांचा हुरूप वाढवण्यासाठी नाना पटोले बोलत होते, म्हणून सत्य परिस्थिती लपली होती का, तर नव्हती. विधानसभेचे निकाल लागले आणि नाना पटोले यांचा बुडबुडा फुटला आणि सरतेशेवटी काँग्रेस पक्षश्रेष्ठीने नाना पटोले यांना प्रदेशाध्यक्ष पदावरून बाजूला केलं. त्याबरोबर नाना पटोले यांनी काँग्रेसची सत्य परिस्थिती आता जाहीररित्या सांगून टाकलेली आहे. नाना पटोले म्हणतायत की काँग्रेस आता स्वबळावर रिवाईव्ह होऊ शकत नाही. महाराष्ट्रात पुन्हा काँग्रेस त्यांच्या बळावर पुन्हा सत्तेत येऊ शकत नाही, त्यासाठी बाहेरचा कोणीतरी व्यक्ती हवा तरच काँग्रेस सत्तेत येऊ शकते. आता हे शब्द नाना पटोले यांनी वापरले का, तर नक्कीच नाही. पण नाना पटोले जे काही बोलले त्याचा अर्थ हाच होता. नाना पटोले म्हणाले की एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी काँग्रेस सोबत यावं, आम्ही दोघांना अडीच अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद देऊ, एकनाथ शिंदे यांना अडीच वर्ष आणि अजित पवार यांना अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद देऊ असं नाना पटोले सांगतायत. याचा अर्थ स्पष्ट आहे की नाना पटोले म्हणतायत की आता बाहेरच्या व्यक्तीशिवाय काँग्रेस पुन्हा सत्तेत येऊ शकत नाही.
काँग्रेसची ही परिस्थिती आज का झाली? आज काँग्रेसकडे एकही असा नेता नाहीये की जो काँग्रेसला स्वबळावर पुन्हा सत्तेत आणू शकतो आणि त्याची ही कबुली आहे. आणि म्हणूनच नाना पटोले एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना आपल्याकडे बोलवतायत की तुम्ही या, जेणेकरून काँग्रेस सत्तेत येईल. अजित पवार किंवा एकनाथ शिंदे हे ऑलरेडी सत्तेत आहेत, ते सत्तेच्या बाहेर नाहीत, पण काँग्रेसला सत्तेत यायचं आहे आणि या दोघांच्या बैसाखीशिवाय काँग्रेस सत्तेत येऊ शकत नाही, हे नाना पटोले आज जाहीररित्या सांगतात. आणि इथे खरी म्हणजे महाराष्ट्र काँग्रेसची शोकांतिका समोर येते. एक जमाना होता मित्रांनो की महाराष्ट्रातून काँग्रेस कधीच हरणार नाही असं म्हटलं जात होतं. आणीबाणीच्या नंतरच्या काळामध्ये अनेक ठिकाणी, भारतात अनेक ठिकाणी काँग्रेसची सत्ता गेली होती, पण महाराष्ट्रात मात्र काँग्रेसची सत्ता टिकली होती. शरद पवार यांनी बंड करून पुलोद स्थापन केली आणि ते सत्तेत आले त्यावेळेस काँग्रेस बाजूला झाली आणि त्यानंतर महायुतीच्या काळात काँग्रेस बाजूला झाली, नाहीतर काँग्रेस ही सत्तेत होती. आणि सत्तेचा माज काय असतो, सत्ता कशी राबवायची हे काँग्रेसने अनेक प्रसंगातून दाखवून दिलं होतं. हा माज कधीच उतरलेला नव्हता आणि तो माज डोक्यावर चढला होता आणि त्यामुळे महाराष्ट्रात आपण कधीच हरणार नाही असं काँग्रेसला वाटत होतं. पण काहीही परमनंट नसतं हे पुन्हा एकदा दिसून आलं. काँग्रेस जितकी जितकी मुस्लिमांच्या अनुनयाची भूमिका घेऊ लागली तितके तितका काँग्रेसचा ऱ्हास होऊ लागला. आणि आज परिस्थिती अशी आहे की काँग्रेसकडे एकही असा नेता उरला नाही जो काँग्रेसला सत्तेत आणू शकतो. ही सत्य परिस्थिती आहे आणि ती सत्य परिस्थिती सांगण्याचं धाडस अप्रत्यक्षरित्या का होईना पण नाना पटोले यांनी केलेलं आहे. या वक्तव्यातून केलेलं आहे की आता आपण काही सत्तेत येणार नाहीये. काँग्रेस हे आता बुडतं जहाज झालेलं आहे. काँग्रेसचे अनेक आमदार आता काँग्रेसमधून बाजूला होऊ इच्छित आहेत. कदाचित आगामी काळात ते एकतर शिंदे यांच्या शिवसेनेत किंवा भाजपमध्ये जाऊ शकतात आणि त्याचं कारण देखील नाना पटोले यांना माहिती आहे. काँग्रेसचं केंद्रीय नेतृत्व अर्थात राहुल गांधी हेच डळमळीत आहे.
ते सक्षम नाहीये आणि त्यामुळे महाराष्ट्रात काँग्रेसचं सक्षम नेतृत्व हे राहुल गांधी यांनाच नको आहे. आणि म्हणून जेव्हापासून राहुल गांधी यांनी काँग्रेसची धुरा सांभाळली तेव्हापासून महाराष्ट्रात सक्षम नेता काँग्रेस नेत्याला त्यांनी पुढेच येऊ दिलं नाही. ही सत्य परिस्थिती आहे आणि ते नाना पटोले इनडायरेक्ट रित्या सांगतायत, ते मान्य करतायत की हो, महाराष्ट्रात आता कोणताही सक्षम काँग्रेसचा नेता उरलेला नाहीये, ते सांगतायत. आणि ही कबुली देणं म्हणजे पटोलेंच्या दृष्टीने फार मोठी गोष्ट आहे, कारण आजही पटोले हे काँग्रेसमध्ये आहेत आणि त्यांचे नेते हे राहुल गांधी आहेत. राहुल गांधी यांच्याबद्दल अप्रत्यक्षरित्या बोलणं म्हणजे काय असतं हे कदाचित पटोले यांना माहीत नाहीये का? नक्कीच माहीत असणार, पण तरीही पटोले धाडस करतायत याचा अजून एक अर्थ लावला जाऊ शकतो की पटोलेच आपली दुसऱ्या पक्षात सोय लावू इच्छित आहेत का किंवा दुसऱ्या पक्षात जाऊ इच्छित आहेत का, हेही तितकंच महत्वाचं आहे. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.